सांगली मिरज कुपवाड महापालिका स्वच्छता ही सेवा पंधरवडा अंतर्गत स्वच्छतेचे विविध उपक्रम राबवले. कचरा व्यवस्थापन, जनजागृती आणि सार्वजनिक स्वच्छता यांचा प्रभावी संगम. दिनांक 20 सप्टेंबर 2025 स्वच्छता ही सेवा पंधरवडा अंतर्गत आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या विविध विभागांमार्फत शहरभरात तीन महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. स्वच्छतेच्या कार्यात नागरिकांच्या सहभागाबरोबरच प्रशासकीय यंत्रणाही सज्ज असल्याचे यामधून स्पष्ट झाले. 1. कचरा उठाव, प्रभाग समिती क्रमांक 2, सांगली, प्रभाग क्रमांक 2. प्रभाग क्रमांक 2 मधील धामणे रोड परिसरात कचरा संकलनाची विशेष मोहीम राबवण्यात आली. कंटेनरमधील साचलेला कचरा संपूर्णपणे उचलून परिसर निर्जंतुकीकरण व स्वच्छता पूर्णत्वास नेण्यात आली. नागरिकांनी या मोहिमेचे स्वागत केले व स्वच्छता कायम राखण्याचे आश्वासन दिले. 2. बॅनर वितरण व कुपवाड लॉन परिसर स्वच्छता. स्वच्छ महोत्सव पंधरवड्यांतर्गत सर्व स्वच्छता निरीक्षक यांना जनजागृतीसाठी बॅनर वाटप करण्यात आले. यासोबतच कुपवाड येथील महापालिकेच्या लॉन परिसरात स्वच्छता निरीक्षकांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबवली गेली. या उपक्रमामुळे सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेबाबत जागरूकतेचा संदेश प्रसारित झाला. 3. राज स्पोर्ट्स क्लब येथे स्वच्छता जनजागृती. स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राज स्पोर्ट्स क्लब येथे चालू असलेल्या व्हॉलीबॉल स्पर्धेदरम्यान महापालिकेच्या वतीने खेळाडूंना व आयोजकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. स्वच्छ परिसरात खेळाची गती आणि मन शांती यांचे नाते या संवादातून अधोरेखित करण्यात आले. आयुक्त सत्यम गांधी यांचे प्रतिपादन, स्वच्छतेसारखा दुसरा धर्म नाही. प्रत्येक विभाग व नागरिकाने मिळून या पंधरवड्यातून स्वच्छतेची संस्कृती रुजवावी. महापालिकेच्या वतीने पुढील दिवसांतही प्रभाग प्रभागात स्वच्छता मोहिमा, उपक्रम, प्लास्टिक प्रतिबंध व जनजागृतीचे विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. स्वच्छता ही सेवा ही केवळ घोषणा न राहता ती नित्य आचरणातील कृती बनावी, हा या पंधरवड्याचा मुख्य हेतू आहे. Samyak Maharashtra Newsसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.